आता आपण बीड नगरपरिषद बीड शहर बचाव मंच समन्वय समिती सदस्य मंडळ बीड हे नगर परिषदमध्ये आताच इथं आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद करू. सर, तुम्ही आता इथं वेळ मागवलेला आहे, तर त्यांनी किती वाजता तुम्हाला भेटायची वेळ दिलेली?
मी बीड शहर बचाव मंचच्या निमंत्रक पदावर काम करतो. आम्ही 4 ते 8 दिवसापासून त्यांना सतत कॉन्टॅक्ट करतो, त्यांच्याशी संपर्कात आहेत आणि त्यांनी अजून चार्ज सोडलेला नाही बीड नगर परिषदचा, हे त्यांनी स्वतः आम्हाला सांगितलं. आणि 2 दिवस मी सुट्टीवर आहे, सोमवारी आपण बैठक करू सकाळी 11 वाजता असं त्यांनी आमच्यासोबत ठरवलं. त्यानंतर आम्ही माध्यमांशी बोलून आमच्या सर्व बीड शहर बचाव मंचाच्या सदस्यांना आणि बीड शहरातील सर्व नागरिकांना, सर्व परिसरातल्या लोकांना याचे निरोप केले की CO मुख्य अधिकारी जे आहेत त्यांनी आपल्याला सोमवारी भेटायला बोलवलेलं आहे. तरी आपण सगळ्या आपल्या तातडीच्या मागण्या आणि आपापल्या भागातल्या प्रलंबित मागण्या या सगळ्या मागण्या घेऊन चर्चेसाठी उपस्थित राहा अशी आम्ही सगळ्यांना माहिती दिली आणि त्यानुसार आम्ही त्यांच्या म्हणण्यानुसार आत्ता इथं आम्ही आलेलो आहोत. आज सकाळी 11 वाजता तर त्यांनी वेळ दिला आहे आणि आम्ही आता इथून त्यांची वाट बघत आहोत. आत्ता तर त्या येतील असं आमचं वाटतं. आत्ता सुद्धा आम्ही आता अर्ध्या तासापासून त्यांची वाट बघायला लागलो तिथं. अध्यक्ष तुम्ही बोला.
तुमच्या मागण्या काय आहेत तुमच्या? म्हणजे
नाही, हे आधी वाट बघतो त्याच्याबद्दल.
याच्यामध्ये आम्ही शहरातील सर्व ज्या नागरिकांच्या समस्या आहेत, स्वच्छतेचा प्रश्न आहे, सध्या दसरा चालू आहे, पाण्याचा प्रश्न आहे, सध्या पाणी पण उपलब्ध आहे आणि त्याचबरोबर सर्व रस्ते, नाल्या, पाणी आणि वेगवेगळे कर आकारले जातात नागरिकावरती, त्याच्या संदर्भात आम्ही चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. परंतु अर्धा तास झाला, आम्ही एकतर आम्ही खूप दिवसापासून त्यांची वेळ घेत आहोत. एक तर त्यांनी वेळ दिली नाही, दिल्याच्या नंतर आज 11 वाजता या बोलले होते, परंतु आज आतापर्यंत काय अद्याप आले नाही.
नाही, अध्यक्ष
बीड शहर बचाव मंचाच्या वतीनं सर्व प्रतिनिधी मंडळ आज या ठिकाणी आलेलं आहे. तरी आता जवळपास 1 तास झाला आम्ही या ठिकाणी वाट बघत आहोत. 11:30 11:45 होत आहेत, अद्यापही मुख्य अधिकारी नीता अंधारे मॅडम आलेल्या नाहीत. कधी येतील हे आम्ही त्यांची वाट पाहत आहोत.
शहर अध्यक्ष क्या?
कुलूप सारखं बाजूला.
घ्या कुलूप घ्या.
आतलं कॅबिन दाखवा, उपमुख्य अधिकाऱ्याची कॅबिन इथंच ते वरचे बोर्ड.
ते पण नाहीत वाटते.
उपमुख्य अधिकारीचा बोर्ड घ्या बरं शेजारी कॅबिन आतमध्ये कॅबिनला 11:30 वाजता काय परिस्थिती बघू दे.
टाइम निघाले. काय कोणीच नाही आता, चला बसून घेऊ इथं.
इथं बसू आपण बाहेर.
या ना इथं पुढच्या आहे ना नितीन भाऊ पुढच्या.
इतके जण बसणार नाही एका कॅबिनमध्ये, इथं बाहेर थांबले.
गोट्या खेळा.
रस्ते कसे? रस्ते कसे? गटार कुठे आहे? रस्त्यावर पाणी आहे का नाही? बरोबर आहे का नाही?
रस्त्यावर पाणी आहे, रस्त्यावर.
होय, बघताय का नाही तुम्ही? ए, थांबा, थांबा, थांबा.
माझी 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 तुम्ही आउट झाले, तुम्ही आउट झाले.
नाही, आम्ही काय केलं बाबा? मला काय माहिती?
आउट झाले, डबल डबल लागलं ना, गोट्याला गोट्याला गोट्याला.
नगर परिषद करताय काय? नगर परिषद करताय काय? रस्त्यावर काय?
वाईट घेऊया. 14 मुद्द्यांचं बिंदू ते वाचा.
नाही भाऊचा.